दिसत असेल खिचडी वाटपाचं काम चालू आहे. जी तरुणाई आहे त्यांच्याकडून इथं वाटपाचं काम चालू तुम्हाला दिसत असेल. इकडं खिचडी वगैरे बनवतात बघा, हे तुम्हाला इथं खिचडी वगैरे बनवतात आणि तिथून पुढे ते देतात. तर काही आहेत वारकरी विसा वगैरे येत आहेत, तुम्हाला दिसत असेल. जेवढं शक्य तिथं सावलीत बसून विसावा घेतात आणि कंटिन्यू चालतात. माऊली एक लावा तर. मगाशी मी पण लावलं नव्हतं, सकाळी धावपळीत निघालो तर काका मिळाले.
हे करा, वरी करा केसर.
करू का? लावा. भल्ला मोठा लावला अष्टगंध. धन्यवाद. तर काकांनी अशा प्रकारे आपल्याला अष्टगंध लावलेला आहे. मित्रांनो सकाळी धावपळीत निघाला मी पुण्यातून, असं माझ्याकडे राहिलो होतं. धन्यवाद काका. तर सकाळी काय झालं, थोडंसं मी पण धावपळीत निघालो ना, तर माझ्याकडनं अष्टगंध राहिला होता, तो मी लावून घेतला. आता चेहरा एवढा काय पण दिसत असेल, प्रवास करून आलेलो आहे. सकाळीचं मी हेल्मेट वगैरे काय आणलेलं नाही आहे. माझ्या टू व्हीलर वगैरे ना तिकडं पार्क केलेली आहे उर्री देवाच्या, तिथून मी तो पायी आलेलो आहे. तर मित्रांनो आज आपण वारीचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे, दाखवणार आहे आपलं वारकरी बांधवांचं दैनंदिन जीवन कसं आहे. तर तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, भगवे झेंडे घेऊन पंढरीकडे ही जी वाटचाल चालू आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. इथं बघा काही तरुणांकडून राजगिरा लाडूचं वाटप चालू आहे. जसं पुढं आलो ना तसं हे चालू होत असतं.
तरुणांकडून राजगिरा कसं वाटप चालू आहे, राजगिरा लाडूचं वाटप चालू आहे, आता तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो पुढे जाऊ. काय नाव आहे दादा आपल्या ग्रुपचं? ग्रुपचं नाव आहे का आपण स्वतः वाटप करतोय?
ग्रुप से ना वहाँ पे उनसे पूछे जो ऊपर बैठे हुए हैं।
अच्छा अच्छा अच्छा, उनकी तरफ से है क्या? ऐसा, ओके. नहीं नहीं नहीं, दो बात करता मैं, कोई बात नहीं.
उनका वो भी यूट्यूबर ही है।
यूट्यूबर ही, क्या नाम है उनका? क्या नाम है?
नाम मालूम नहीं है लेकिन यूट्यूबर है
<laughs> अच्छा,
वो यूट्यूबर भी है, ये भी यूट्यूबर है जो ऊपर बैठे हैं।
हाँ, अच्छा, अरे तो थोडा गर्दी कम हो जाएगा. तो मित्रांनो ते समोरचे कोणी यूट्यूबर आहेत त्यांच्याकडून हे वाटप चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. अच्छा, काय नाव आहे? माऊली नमस्कार. तुमचे मम्मी पप्पा कुठे आहे गिरा? तर मित्रांनो असलं जे राजगुरुचं वाटप वगैरे जे चालू असतं ना ते खूप चांगलं असतं. नमस्कार माऊली, नमस्कार.
कौन सा चॅनल है भाई?
धाडस एक आव्हान. तिकडे जायचंय मला, गर्दी आहे मगाशी, जातो मी. जाऊ जाऊ जाऊ, हो हो जाऊ, हो जाऊ, हो जाऊ. तर इथं आपण पूर्ण टेम्पो वगैरे त्यांनी भरलेला आहे. राजगिरा लाडूचं वाटप वगैरे चालू आहे, हे तुम्हाला दिसत असेल.
रिपोर्टर
YouTube
YouTube YouTube.
ए बोलला भैया मला, तू युट्यूबर आहे म्हणे, तो भैया बोलला मला. तिकडचा तुमचा पोरगा नाही का?
हा हा,
काय चॅनलचं नाव काय आहे? चॅनलचं नाव काय आपलं? नाही का? हे दादा आहे, त्यांच्याकडून पूर्ण टेम्पो वगैरे भरलेला आहे, तुम्हाला दिसतंय का?
युट्यूब चॅनल.
तर तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून वाटत की कंपनी वगैरे का? काही कंपनी आहे का?
हो, कंपनी.
कोणती कंपनी आहे?
हो, पापड कंपनी.
नाव काय आहे कंपनीचं?
Saras Pushkar food corporation.
तर त्या कंपनीकडून मित्रांनो राजगिराचं लाडूचं वाटप किती लोकांचं असेल साधारण आहे?
काय हे 5000.
हां, 5000 पब्लिकचं, तिकडे 4000 पब्लिकचं आपण वाटप बघितलं, इकडे 5000 पब्लिकचं वाटप आहे. तरुण लोक आहेत मित्रांनो, हे करणं खूप गरजेचं आहे, मी तरी म्हणतो हे, कारण वारकरी शेवटी आपले आहेत, आहे की नाही?
हो, येस.
तर पाहू शकता तुम्ही पूर्ण टेम्पो त्यांनी भरून आणलेला आहे आणि बघा ना उत्साह किती आहे त्यांचा, बोलून बोलून ते देत आहेत सर्वांना.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आता इथं इकडं इकडं बऱ्यापैकी वाटप संपलेले. चालेल चालेल चालेल. पूर्ण हा उत्साह ओसंडून वाहत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मित्रांनो एक टोपी घेतली, 40 रुपयाला मस्त टोपी आहे, यांच्याकडे ते विकत मिळत होती. तर हे दिसत असेल. आता थोडा टियास कमी आहे, बस हे घेतलं तर टकाटक वाटेल, कारण ही टोपी मगाशी नव्हती. तर मित्रांनो मगाशी टोपी नव्हती माझ्याकडे, मी टोपी घेतली. ही बघा माऊली लावून टोपी आहे, 40 रुपयाला ही टोपी मिळाली. 20-30 वाले टोपी होत्या, पण मी हीच घेतली. आता विकत मिळाली असू दे, कारण माझ्याकडे टोपी मी घरी धावपळीत विसरलो. आता आपण पुढचा दिवेघाटचा भाग बघू, का दिवेघाटच्या वरच्या भागात मी शूट नाही करणार आहे, कारण काय खाली जेवढी गर्दी आहे वरती 3-4 वाजतील तर चालणं बी शक्य होत नाही आहे. वरी देवाची पासून मी पण चालत आलेलो आहे. तर मित्रांनो आपण आता लाईव्ह दाखवतोय, दृश्य आपण लाईव्ह दाखवतोय, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण पब्लिक सॉरी वारकरी एवढा महासागर आहे ना आणि एवढा उत्साह आहे ना. आता जवळजवळ तुम्हाला तो डोंगर दिसत असेल, तो बघा तो डोंगर दिसत असेल. आपण लवकरच इथं पोहोचणार आहोत. ठीक आहे, तो हे बघा बाबा सायकलीने प्रवास करतात, तुम्हाला दिसत असेल. बाबा सायकल नेली का?
हा,
सायकल हे सामान तुमचा स्वतःचा. किती वर्षापासून करतात तुम्ही वारी?
स्वतःच सांग. मी 22 वर्ष पायी चाललो, 5 वर्ष सायकलवर आहे.
हां ठीक आहे. तर बाबांची चोपदार भिका बाबा ओढेकर हे तुमचं नाव आहे का?
हो हो.
सायकल त्यांचा प्रवास चालू आहे, त्यांचं सामान वगैरे बांधलेलं आहे. जा बाबा.
हे बाबा बहुतेक चालू चालू थकले असतील, बसले असतील. हे बघा, इकडे बघता लहान मुलाच्या हस्ते चहाचं वाटप करण्यात आलेले. द्या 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 तुम्ही द्या, घेतो व्हिडिओ शूट घेतो. का ना बा तुझं नाव काय तुझं?
कार्तिक.
हा असं शाळेत जातो का तू?
कार्तिक. हा.
अच्छा होय.
ही टोपी फ्री आहे का याच्याने ती टोपी फ्री आहे का आपल्या याची नाही पेमेंट नाही ती?
विकत आहे, विकत पेमेंट.
हां नाही का? कितीला आहे ती? जसं लोकांना जसं जागा मिळते ना तसं रेस्ट वगैरे आराम वगैरे ते करून घेतात. तुम्हाला दिसत असेल हे बघा, इथं लोकं बसलेली आहेत. तिथं जेवणाचं नियोजन वगैरे दिसतंय, तिथं जेवण वगैरे आहे. कोरोनाचा मंडई बसलेले, इथं महिला वगैरे बसलेला. आणि इथून पुढं आपण दिवे घाटला हा रोड जाणार आहे, तिथून पुढं आपण जाणार आहोत. थोडं आपण तुम्हाला मी आतलं दाखवणार आहे, रस्त्यात तुम्हाला मी दाखवणार आहे थोडंसं. हे बघा तुम्हाला दिसत असेल काही आपल्या महिला वारकरी आहेत, महिला वारकरी आहेत, यांचं आपण थोडं हे नाचणं वगैरे दाखवणार आहे. ते बघा.